नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण प्राणी आणि त्यांची पिल्ले सर्व परीक्षांसाठी उपयुक्त असा भाग पिल्लूदर्शक शब्द पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. कुत्र्याचे पिल्लू, गाईचे वासरू, गाढवाचे तटू किंवा शिंगरू, घोड्याचे सुद्धा शिंगरू, पक्षाचे पिल्लू, माणसाचे बाळ किंवा लेकरू, मांजराचे पिल्लू, मेंढीचे कोकरू, म्हशीचे रेडकू, वाघाचा बच्चा किंवा बछडा, शेळीचे करडू, सिंहाचा छावा, हरणाचे पाडस किंवा शावक, बदकाचे पिल्लू, कांगारूचे पिल्लू, डुकराचे पिल्लू, कोल्ह्याचे पिल्लू, सशाचे पिल्लू, हत्तीचे करभ किंवा पिल्लू, कोंबडीचे पिल्लू. या व्हिडिओमध्ये आपण सर्व परीक्षांसाठी उपयुक्त असे पिल्लूदर्शक शब्द पाहिले. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.